मित्रांनो, ही कलियुग आहे. ह्या कलियुगात लोक इतके नालायकपणाने वागतात की त्यांना कुणाशी कसे वागावे हे समजत नाही. कशाही पद्धतीने वागत राहतात. या जगात सध्या नियतीचा खेळ फार विचित्र झालेला आहे. प्रत्येकाची नियत ही वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या उद्देशाने झालेली आहे. त्यामुळे अतिशय वातावरण दूषित झालेलं आहे. असाच एक प्रसंग हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज आपल्या भा आपल्या कीर्तनात म्हणतात की फक्त दुसऱ्यांना मानले नाही पाहिजे, फक्त मलाच माना आणि दुसऱ्यांना माझ्यापेक्षा जास्त पैसा कुणाजवळ आला नाही पाहिजे किंवा कुणाला पैसा माझ्यापेक्षा जास्त मिळाला नाही पाहिजे आणि माझ्यापेक्षा कोणी पुढेही गेलं नाही पाहिजे, हे सुद्धा आजच्या कलियुगात लोकांना वाटते. फक्त माझीच लाल करा एवढाच उद्देश आजच्या कलियुगातील लोकांचा असतो. त्यांना दुसऱ्याचं काहीही घेणं देणं राहिलेलं नाही. अशा या वृत्तीला अतिशय नालायकपणा ह्या सध्याच्या कलियुगात आपल्याला पाहायला मिळतो. कित्येक ठिकाणी बरेचसे निंदनीय प्रकार आपण घडताना बघितलेत, बघतो आणि आज चालूही आहेत. त्यामुळे हे जे सध्याचं जे वातावरण आहे ते खूप दूषित आहे. या दूषित वातावरणात आपण आपलं भान हरवून, आपली नीतिमत्ता हरवून आपण जगत असतो. परंतु आपल्याला ते कळत नाही की आपल्या नीतिमत्ता हरवल्यामुळे आपल्याला काय नुकसान होईल. म्हणून मित्रांना सांगणं आहे की आपली नीतिमत्ता कायम ठेवा. तुमची नीतिमत्ता जर कायम असली, चांगली असली तर तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. चांगल्याप्रमाणे जगा, आनंदाने जगा, स्वतः जगा आणि दुसऱ्याला पण जगू द्या. एवढेच.